श्री तुळजापूर आईची आरती.
जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी चवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. नेसुनी पाटाऊ पिवळा हार शोभती गळा हाती घेऊनिया त्रिशूळा भाळी कुंकुम टिळा जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी लेवोनिया काचोळी वरमोत्याची जाळी हृदयी शोभतसे पदकमळी कंठी हे गरसोळी जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया घुळघुळ नाकी मुक्ता फळ माथा केश हे कुरळ नयनी ही काजळ जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. सिंहावर तू बैसून मारिसी दानवगण तुझला विनवीती निशिदीन गोसावी नंदन जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चवदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. श्री कुलस्वामिनी तुळजा भवानी माता की जय.